आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीचं झणझणीत चिकन, सुक्कं चिकन. त्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धा किलो चिकन, कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो, हळद आणि आलं लसूण कोथिंबीरचं वाटण. आहोत थोडंसं अर्धी पळी तेल. तेल गरम झालं की आपण त्यात कांदा घालणार आहोत. कांदा एक दोन मिनटं परतून घ्यायचा. आता आपण घालणार आहोत टोमॅटो. त्याच्यात घालणार आहोत आपण आता हळद एक चमचा. आता घालणार आहोत आपण चिकन. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि हे परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ. आणि हे आपण सुकं करणार आहे, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात पाणी घालायची गरज नाही आहे. मिठामुळं ह्याला ऑलरेडी त्याचं त्याचं अंगचं पाणी सुटतं, त्यातच आपल्याला हे शिजून द्यायचं. बारीक गॅसवर झाकण ठेवायचं.
वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं किंचित, खाली लागू नये म्हणून, आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. तर हे वाफून द्यायचं, गॅस बारीक करायचा, मीडियम. आता आपण हे उघडून बघूया किती प्रमाणात. ह्याला ह्याचंच पाणी सुटलं आहे, मी अजिबात घातलेलं नाही आहे. अधूनमधून थोडंसं हलवून बघायचं आणि परत झाकण ठेवायचं. आता आपण हे वाटण करणार आहोत. उभा चिरलेला कांदा, टमॅटो, लसूण, खोबरं, कोथिंबीर, गरम मसाल्यामध्ये जायपत्री, दालचिनी, लवंग, थोडंसं तांदूळ घ्यायचे जेणेकरून मिळून येतं, मिसळून येतं कुठलंही नॉनव्हेजचं असं स्वयंपाक करताना, भाजी बनवताना. धने, बडीशेप, तीळ, विलायची हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग हे मिक्सरला वाटून घ्यायचं. आता आपण कोथिंबीर, लसूण सोडून आपण सगळं तेलामध्ये भाजून भाजून घेतलं आहे. आता हे मिक्सरला आपण वाटून घेऊ. आता हे चिकन शिजलेलं आहे, आपण ह्या पॅनमधून काढून घेतलं आहे. आता आपण चिकन परतणार, चिकनचा मसाला परतणार आहे. थोडंच तेल घालायचं आहे, आपण पहिले तेल घातलेलं आहे, एक छोटी पळी. आता आपण हे जे वाटण घेतलेलं आहे, हे वाटण आहे आपण भाजून वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. हे थोडं पण परतून घेऊ. आपण आधीच भाजून घेतलेलं असल्यामुळे हे लवकर परतलं जातं. त्यात थोडीशी आपण हळद घालणार आहोत, किंचित पहिले घातलेली आहे. आणि हा घरगुती काळा मसाला आहे जो मी वर्षभराचा करून ठेवते. ह्याच्यात मिरची पावडर, गर सर्व गरम मसाले वगैरे भाजून दळून आणलेला आहे डंकावरून. तर हे आपण दोन चमचे घालणार आहोत. आणि हा कांदा लसूण मसाला आहे जो मी घरीच करत असते, हेही आपण टाकणार आहोत दोन चमचे.
आता आपला मसाला छान परतून झाला आहे. तर आपण थोडंसं त्या मसाला शिजण्यासाठी जे चिकन शिजवलेलं आहे त्याचं जे पिवळं पाणी निघालं आहे ते थोडं घालायचं आपण आणि मसाला परतून घ्यायचा, त्यानं टेस्ट छान येते. आपण वाटण वाटून घेतलं होतं त्या प्लेटला थोडं पाणी घालून घेतलं आहे, हे घालायचं आणि ह्याच्यामध्ये थोडा मसाला छान परतून द्यायचा. तर आपल्या मसाल्याला छान तेल सुटायला लागलं आहे. मसाल्याला तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेलं वाफवून घेतलेलं चिकन घालत आहोत. मीठ घालायची गरज नाहीये, कारण आपण शिजवताना मीठ घातलं आहे. जर तुम्हाला लागलं वरतून तर तुम्ही घालून घेऊ शकता. तर ह्याला थोडंसं पाणी घालून झाकण ठेवायचं, वाफ येऊन द्यायची. हेच आपलं प्लेट आहे, त्याच्यातच आपण थोडंसं फक्त हे धुवून घ्यायचे प्लेट, कारण आपल्याला चिकन सुकं करायचं आहे. आणि हे कांद्याचं आहे हे घालायचं आणि झाकण ठेवायचं एक दहा मिनिटं बारीक गॅस करून. आमचं आता चिकन आपलं झालेलं आहे तयार खाण्यासाठी. बघा किती छान त्याला तर्री पण आलेली आहे, ग्रेव्ही. हे सुक्कं चिकन आपण हे चपाती, भाकरी, भात अशाबरोबरही खाऊ शकतो.
चिरलेली कोथिंबीर थोडीशी गार्निशिंगसाठी.